नमस्कार, तुम्हाला सर्वांना तर माहितीच असेल की बावीस जुलै रोजी एक जुनं आणि पारंपरिक असं एकोणचाळीस वर्षांची परंपरा असलेलं एक माळशिरस मैदान, हिंद केसरी मैदान हे संपन्न होणार आहे. आणि ह्या मैदानामध्ये बऱ्याच ठिकाणाहून बरीच टॉपची बैलं हे आपल्याला पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र आणि बैलपोळा ह्याला काहीतरी एक वेगळं नातं आहे आणि ह्या बैलपोळाच्या निमित्ताने हे माळशिरस मैदान हे वर्षानुवर्षे होत असते आणि याही वर्षी बावीस तारखेला ते मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, हे हिंदकेसरी मैदान असल्यामुळे बरीच बैलं हे टॉपच्या पैऱ्यामध्ये पळत असतात आणि त्यांचेच आपण आज पैरे ते कोणासोबत पळणार आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबचं बटन आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू हा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असून ह्याने बऱ्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकही पटकवलेला आहे आणि ह्याचा पैरा असू शकतो त्यांचाच, म्हणजे एकाच मालकाची दोन बैलं पळू शकतात असा सरपंच. मित्रांनो, काल झालेल्या कातरखटाव मैदानात या जोडीने फायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. नंतर आपण पाहणार आहोत की सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह असे आपले राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर हा कोणासोबत पळणार आहे. मित्रांनो, मथुर आणि सर्जा हा जोड आपल्याला बऱ्याच मैदानामध्ये पाहायला मिळालेला आहे. हा जोड नक्कीच आपल्या मालकासाठी आणि आपलं नाव करेल. मित्रांनो, ह्या जोडीने बऱ्याच ठिकाणी आपलं नाव लौकिक केलेलं आहे. एक नंबरचे ते मानकरी ठरलेले आहेत. मित्रांनो, मथुरसोबत पळणारा तो म्हणजे कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण यांचा सर्जा असू शकतो. मित्रांनो, नंतर आपण सांगणार आहोत की सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, बलमाने बऱ्याचदा एक असा बैल आहे त्याच्यासोबत पळून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेलं आहे आणि सलग दोन मैदान सलग दोन वर्षी पेडगाव हिंद केसरीमध्ये तो राहिलेला होता आणि त्याच्या एका वेळेस तोच पायरा होता. मित्रांनो, बलमा अशा एका बैलासोबत पळू शकतो की तो शंभर टक्के फायनलला राहू शकतो. मित्रांनो, बलमासोबत पळणार आहे तो बैल आहे नातपुत एक्सप्रेस सरदार. मित्रांनो, नंतर आपण पाहणार आहोत की पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजेच आपल्या बाबूशेठ माने घरणीकरांचा नव्याण्णव पन्नास असलेला राजा.
मित्रांनो, हा बैलाचं एक वैशिष्ट्य तुम्हाला तर माहितीच असेल आणि ह्याचा पैरा हा आपल्या साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत फुलोरे यांच्या सहाशे बावीस हरण्यासोबत असू शकतो. मित्रांनो, ही जोडी कशी पळेल हे आपण पुसेगावच्या मैदानामध्ये पाहिलेलंच आहे आणि ही जोडी नक्कीच पळू शकते. मित्रांनो, नंतर आपण पाहणार आहोत की पिस्टन बावीस अकरा, पुणे जिल्ह्याची शान असलेली ही पिस्टन बावीस अकरा ही कोणासोबत पळू शकेल? तर मित्रांनो, पिस्टनची अशी शक्यता निर्माण होते की पिस्टन हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्यासोबत पळू शकतो. रायफल हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखला जातो, म्हणून पिस्टन आणि रायफल ही गाडी शंभर टक्के पळू शकते. मित्रांनो, बकासूरचा अजून पैरा फिक्स असा नाही, परंतु आत्ता मागं झालेल्या पेडगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी बकासूर हा आपल्याला संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, हा पैरा आपल्याला शक्यता सांगता येणार नाही, परंतु असेलच. आणि जर का ह्या हा पैरा नसेल तर जीवन डायव्हर निनाम आणि सत्कारबार सुरूर यांचा आदत किंग आत्तापर्यंत दुसरा झाला आहे, त्या सुंदरसोबत पण असू शकतो. मित्रांनो, बकासूर हा टॉपमध्येच पळणार, अजून काय त्याचा पैरा फिक्स नाही, परंतु लखन किंवा सुंदर ह्या दोन्हीतलाच एक कोणतरी असेल, ते आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगूयात. मित्रांनो, नंतर आता आपण सांगणार आहोत सुंदर उर्फ कॉकटेल बैल. मित्रांनो, चाळीसगावकरांचा हा बैल तुम्हाला सर्वांच्या मनावरती राज्य करतोयच आणि तुम्हाला हा बैल माहीतच असेल. मित्रांनो, हा बैल असा आहे, अशा पैऱ्यामध्ये पळणार आहे की तो बैल खूप म्हणजे गरीब घराण्यातला बैल म्हणून आहे. मित्रांनो, जुळवाडी जुळवाडीकरांचा राजा ह्याच्यासोबत कॉकटेल बैल पळणार आहे. मित्रांनो, नंतर येतं की बैलगाडी क्षेत्रातलं ज्याला हरिण म्हणून ओळखलं जातं असे शेवाळ्याबा यांचा बावऱ्या. मित्रांनो, बावऱ्या हा झरेवाडीच्या पाखऱ्यासोबत पळताना आपल्याला दिसू शकतो. मित्रांनो, एवढ्या पैऱ्यांची शक्यता मी तुम्हाला देतो.